मनोज जरांगेंच्या आंदोलनाला अजून चौदा दिवसांचा वेळ, चर्चेतून मार्ग निघू शकतो, मंत्री प्रताप सरनाईकांनी घेतली जरांगेंची भेट. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आता थेट सरकारविरोधात आरपारची लढाई छेडलेली आहे. येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगेंनी आरक्षणासाठी राज्यभरातल्या मराठा समाजासोबत घेत मुंबईत मोठं आंदोलन उभारण्याची घोषणा केलेली आहे. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला अजून चौदा दिवसांचा वेळ आहे, चर्चेतून मार्ग निघू शकतो असं मत प्रताप सरनाईक यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या लातूर येथील भेटीनंतर व्यक्त केलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत गणेशाच्या दर्शनाला यावं, आंदोलनाला मुंबईत येऊनही मंत्री म्हणून माझी भूमिका असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आणि सरकारमध्ये चर्चेतून मार्ग अजूनही निघू शकतो असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. प्रताप सरनाईक यांनी आज लातूरमध्ये मनोज जरांगे यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. आता राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीचा जोर वाढलेला असून एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर होत असलेल्या आंदोलनाची मराठवाड्यासह राज्यात ठिकठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे.
वेळ दिली होती, त्यामुळे ते म्हणाले मी लातूरला आहे आणि योगायोगानं आज दिवंगत नेते विलासराव देशमुखांची पुण्यतिथी असल्याकारणानं त्यांच्याही समाधीस्थळावर मला जाण्याचा योग आला, तर त्यांच्या समाधीस्थळावर जाऊन मी आज जरांगे पाटील साहेबांना भेटायला या ठिकाणी आलो होतो.
लावतो लावतो लावतो.
प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या, त्यामध्ये प्रामुख्यानं मराठा भवनाची एक मागणी होती. दुसरी मागणी जी होती त्यांची जी जे काही सर्टिफिकेट्स बाकी होते ते सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायला मी सांगितलं होतं जिल्हाधिकारी धाराशिव यांना, ती बऱ्याच अंशी ती पूर्ण झालेली आहे. आणि प्रामुख्यानं शेवटची जी मागणी होती त्यांची दीडशे फुटाचा भगवा ध्वज, तर ती भगवा ध्वजाचा जो आहे तो मंजुरी दिलेली आहे आणि सतरा तारखेला जरांगे पाटील साहेबांच्याच हस्ते त्याचा आम्ही भूमिपूजनही करतोय, तर ती वेळ सुद्धा जरांगे पाटील साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जी काही मराठा समाजानं मागणी केली होती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातनं, ती त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
सर, आजच्या भेटीत नेमकी काय चर्चा झालेली आहे?
सर, आता जरांगे पाटील साहेबांनी ज्या मागण्या त्यांना केल्या.
भेटीमध्ये काय चर्चा झालेली आहे? काय?
नाही बघा, आता शेवटी सरकार म्हणून ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील साहेबांचं काही आंदोलनाची भूमिका असते त्यावेळेस सरकार म्हणून आमच्या डिपार्टमेंटचे मंत्री किंवा आमच्या सरकारमध्ये अनेक मंत्री त्यांना भेटायला येत असतात आणि आजही आता त्यांनी जे त्यांचं आंदोलन आहे मुंबईला त्यांना यायचं आहे, त्या त्यांनी त्यांची भावना माझ्यासमोर व्यक्त केली. ती भावना मी मुख्यमंत्री या नात्यानं devendrafadnavis आणि आमचे मुख्य नेते eknathshinde साहेब आणि अजितदादा पवार यांच्या कानावर घालील आणि निश्चितपणे त्यावर जर काही तोडगा निघाला सत्तावीस तारखे एकोणतीस तारखेच्या आत, तर मी सुद्धा त्याबद्दल मला समाधान वाटेल.
तोडगा निघू शकेल असं वाटतं का सर? तुमचा आता एवढा अनुभव आहे दांडगा.
बघा, चर्चेत सगळे तोडगे निघत असतात. आजही जरांगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाची भूमिका केली तेव्हापासून ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या, eknathshinde साहेब मुख्यमंत्री असताना त्यातील बहुतेक मागण्या मान्यही झालेल्या आहेत, काही मागण्या बाकी आहेत. निश्चितपणे सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, त्यामुळे मार्ग हा निश्चितच निघेल असं मला वाटतं. फक्त चर्चा होणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.